भारताचे संविधान जगातील देशांना मार्गदर्शक, आमदार अमल महाडिक यांचे प्रतिपादन. आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेत एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संविधान महावाचन सप्ताहास सुरुवात. भारतीय संविधान हे केवळ भारतासाठी नव्हे तर जगातील देशांसाठी मार्गदर्शक आहे. सर्व विश्वाला मानवतेचा संदेश देणारे संविधान हे देशाचे हृदय आहे. देशाच्या समृद्धीसाठी संविधान आत्मसात करणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन अमल महाडिक यांनी व्यक्त केले. ते आदर्श गुरुकुल विद्यालय येथे एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत होत असलेल्या संविधान महावाचन सप्ताह सोहळ्याप्रसंगी बोलत होते.
प्रथम मी आदर्श गुरुकुल विद्यालयाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण भारताचं संविधान हे एक हजार एकशे अकरा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एका सप्ताहामध्ये वाचन करणं, याचं रेकॉर्ड बनवणं आणि या संविधानामध्ये नुसतं वाचन न करता याच्यामध्ये त्या वाचन झाल्यानंतर त्याचे प्रश्न उत्तरं, जवळजवळ ह्या संविधानाच्या पुस्तकामध्ये दोन हजार प्रश्नोत्तरं त्यांनी याच्यामध्ये आयोजित केलेली आहेत. नुसतं वाचन करून घेणं नाही तर त्याची अंमलबजावणी कशी पद्धतीने केली पाहिजे हे सुद्धा मार्गदर्शन याच्यामध्ये केलं जातं. नक्कीच हा उपक्रम सगळ्यांनी घेण्यासारखा आहे आणि याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखं आहे. त्यामुळं संविधान हे आपल्या देशाचं म्हणायला गेलं तर हृदय म्हणायला हरकत नाही, पण याच्यातूनच एक समतेचा एक संदेश, कर्तव्य, जबाबदारी यातून एक घेण्यासारखं आहे. त्यामुळं हा उपक्रम आम्हा सगळ्यांना एक आदर्श घेण्यासारखा आहे. त्यामुळे या संस्थेचं आणि या विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
महाराष्ट्राच्या भावी पिढीला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
निश्चितपणे जो भावी पिढी जर या संविधानाचं जर वाचन केलं तर तो कधीच अपयशी राहणार नाही. निश्चितपणे तो उभा राहील, कधीही खचणार नाही आणि तो मार्गदर्शन देश महाराष्ट्र पुढे घेऊन जाईल.
यावेळी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र अशोकराव माने.
आदर्श गुरुकुल विद्यालयाच्या वतीनं एक हजार एकशे अकरा विद्यार्थी आपल्या भारतीय घटना संविधान वाचनाचा कार्यक्रम आज या गुरुकुलमध्ये सुरुवात झालेली आहे. हर घर संविधान पंतप्रधान मोदी साहेबांनी जी घोषणा केलेली आहे त्याचं पहिलं प्रात्यक्षिक आपल्या ह्या भारतामध्ये आदर्श गुरुकुल विद्यालयाने चालू केलेलं आहे. आज सकाळीच एक हजार एकशे अकरा विद्यार्थी जसं पारायण असतंय त्या पद्धतीनं या संविधानाचं वाचन ही मुलं करतायत आणि त्याचं उद्घाटन आपल्या या जिल्ह्याचे नेते आमदार अमल महाडिक साहेब आणि माझ्या हस्ते संपन्न झालेलं आहे. मला अतिशय आनंद वाटतो या विद्यालयाचा की या भारतीय संविधान समजावं आणि त्याचा प्रसार आणि प्रचार व्हावा. आपली घटना ही देशात आणि जगात फार मोठी घटना आहे. आज आपल्या भारत देशामध्ये शांतता आणि सुव्यवस्था जी आहे ती भारतीय घटनेमुळे आहे आणि म्हणून सर्व जाती धर्माचे लोक अतिशय शांततेने आणि आनंदात भारतीय घटनेनं इथं राहतात.
जगामध्ये आज आपल्या भारतीय घटनेला फार महत्त्व आहे आणि ती घटना आपल्या विद्यार्थ्यांनी समजावी. देश अखंड आहे तो राहावा, या विद्यार्थी दशेमध्ये या भारतीय घटनेचं महत्त्व त्यांना समजलं तर या देशामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीचे परिणाम दिसून येतील. आणि म्हणून या विद्यार्थ्यांना या घटनेच्या प्रती त्यांना चांगल्या पद्धतीचं ज्ञान मिळावं आणि या घटनेच्यामुळं अतिशय शांतता, सुव्यवस्था जी आहे ती अबाधित राहावी ही भूमिका ठेवून आज या आदर्श गुरु गुरुकुल संस्थेनं हा आदर्श असा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. मला वाटतंय वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा या इथं कार्यक्रम होतोय.
संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे,
नमस्कार. संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष याचा औचित्य साधून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान वाचन सोहळा आदर्श गुरुकुल शिक्षण समूहामध्ये आज शुभारंभ झालेला आहे. यामध्ये एक हजार एकशे अकरा विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. दररोज चार तासाचं वाचन करून या ठिकाणी या घटनेची माहिती घेणं, समजून घेणं हा उपक्रम सुरू आहे. तरी हातकणंगले तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र, सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्रपूर्वक विनंती.
सचिव एम डी घुगरे, उपप्राचार्य मनोहर परीट, वडगाव पालिकेचे माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, हातकणंगले भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष विश्वास माने, भाजपा हातकणंगले तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, मौजे वडगाव सरपंच कस्तुरी पाटील, नागावच्या सरपंच विमल शिंदे आदीसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार अमल महाडिक, दलित मित्र आमदार अशोकराव माने, आदर्श गुरुकुल शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी योग सेवा फाउंडेशन पदाधिकारी, पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, विविध पक्ष, संघटना पदाधिकारी, शाळा, महाविद्यालयांचे शिक्षक, वडगाव क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी, परिसरातील विविध गावांचे विविध संस्थांतील संस्थातील पदाधिकारी व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशा दराने भरपाई देण्याबाबत तरतूद करण्यात आली नसेल तर त्या त्यावेळी अंमलात आलेल्या कोणत्याही कायद्यानुसार त्या व्यक्तीला लागू असलेल्या कमाल मर्यादेच्या आत असलेल्या अशा जमिनीचा कोणताही भाग अथवा अशी इमारत किंवा बांधकाम यांचे राज्याने संपादन करणे कायदेशीर ठरणार नाही. दोन. या अनुच्छेदात क कोणत्याही स्थानिक क्षेत्रामध्ये अंमलात असलेल्या जमीन धारणा पद्धतीशी संबंधित अशा विद्यमान कायद्यात संपदा शब्दप्रयोग
न्यूनीकरण करणारे कायदे. एक, या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेले सर्व कायदे जे जेथवर या भागाच्या तरतुदींशी विसंगत असतील तेथवर.
शून्यवत असल्याचं मानले जाणार नाही. परंतु असे की असा कायदा हा एखाद्या राज्याच्या विधानमंडळाने केलेला कायदा असेल, त्या बाबतीत असा कायदा राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवला जाऊन त्यास त्याची अनुमती असल्याशिवाय मिळाल्याशिवाय या अनुच्छेदाच्या तरतुदी त्या कायद्यास लागू होणार नाही. परंतु आणखी असे की जेव्हा एखाद्या कायद्यामध्ये कोणत्याही संपदेचे राज्याने संपादन करण्याबाबतची तरतूद करण्यात आली असेल.